मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Sajan विशाल व हिंदवी पाटील यांच्या सादरीकरणाने प्रेक्षक मंत्रमुग्ध. भारताचे संविधान निर्माते, सामाजिक आणि क्रांतिकारी विचारवंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात अभिवादनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर सातपूर शहर भीमजन्मोत्सव समितीतर्फे दिनांक चौदा एप्रिल रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांसाठी व भीमसैनिकांसाठी खास गायन व नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साजन विशाल यांच्या गायनाने आणि सुप्रसिद्ध नृत्यांगना हिंदवी पाटील यांच्या नृत्य सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. महिला, नागरिक आणि भीमसैनिकांसाठी हा मनोरंजनपर कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हजारो नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक श्री प्रकाश लोंढे, भीमजन्मोत्सव समिती अध्यक्ष साईनाथ निकम, पी एल ग्रुप संस्थापक भूषणभाऊ लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई महेश हिरे, भाजपा नेते महेश हिरे, माढा अध्यक्ष रंजन ठाकरे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, प्रतिभा पवार, दीक्षाताई लोंढे, नंदिनी जाधव, रश्मिताई हिरे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, मनोज तांबे, प्रवीण नागरे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष निवृत्ती अण्णा इंगोले, सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, गौरव जाधव, स्वप्नील पाटील, महेश आहेर, संदीप थोरमिसे, स्वप्नील पाटील तशासह सातपूर परिसरातील राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
करायला सज्ज असणारा परिवार आहे. बाकीच्या भानगडीत काही पडत नाही, वादविवाद काही पडत नाही. त्यामुळं पुन्हा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्या जगामध्ये जे फेमस आहे ते त्र्यंबकेश्वर देवस्थान आहे. त्या त्र्यंबक देवस्थानाचे घोटेकर साहेब आणि त्यांचा परिवार उपस्थित झाले. एकदा जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करा. गुरु शिष्याच्या जयंतीचे अध्यक्ष सन्माननीय नागरे पाटील आणि त्यांचे सर्व टीम उपस्थित झाली. सोसायटीचे चेअरमन मौले असतील, बंधुरे असतील, बंधवणे असतील, पूर्ण माळी समाज आणि मराठा समाज एकत्रित आला. बाळासाहेबांसहित सर्व लोक उपस्थित झाले, त्यांचं मी एकदा मनापासून अभिनंदन करतो. कळत न कळत भावनेच्या भरात कोणाचं नाव राहिलं असेल तर, तर मी मुकुल दिलगिरी व्यक्त करतो. कोणाच्या काय लागेल हिरे परिवारच्या नावाने काय करायचं आपल्याला? वा, thank you. आणि विशेष विशेष हा रस्ता सुद्धा लक्षात घ्या, हा रस्ता सुद्धा पुनश्च साडेतीन कोटी रुपयाचा रस्ता आहे, तो सुद्धा कॉन्क्रिटीकरणाचे निधी त्यांनी धरलेला आहे. मी त्यांना जाहीर विचार केली आहे. दुसरी जाहीर विनंती काय केली की मला पाच कोटी रुपये पाहिजे. प्रकाश लोंढेला नको पैसे बाबा, मला नको. मला जर पैसे पाहिजे असते तर मी इंजिनियर पदाचा हेही महानगरपालिकेचा राजीनामा देवा दिला नसता. तुला वाटायचं पाणी बाबा, तो मी नको घालू, तुला हे आपल्याला फेटे घालायचे. आणि मग मी काय विनंती केली, सातपूर राजवाड्याचा पुतळा या प्रकाश लोंढेने एक छोटासा पुतळा अतिशय भव्य दिव्य केलेला आहे. त्या धर्तीवर, त्याच ताकदीवर खरा जो मुख्य पुतळा आहे तो स्वारबाबानगरचा आहे. त्या
इथे विशालजी चव्हाण, त्याचबरोबर स सागर सागरजी या सगळ्यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सलग पाच ते सहा वर्षापासून या ठिकाणी ते या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते येत असतात आणि आज अनेक मान्यवर या व्यासपीठावर सुद्धा उपस्थित आहेत. समोर सुद्धा नजर पुरेल इथपर्यंत मोठ्या प्रमाणात सर्व आपले भीमसैनिक सर्व जमलेले आहेत. मी सर्वांना नमस्कार करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी आपण अतिशय उत्साहात, जल्लोषात, आनंदात सर्वजण साजरी करत असतो. सातपूरमध्ये तर विशेष करून खूप मोठ्या प्रमाणात आज दिवसभर भरगच्च असे कार्यक्रम अनेक मंडळांनी आज साजरे केले आणि आज या कार्यक्रमाला येताना विशेष आनंद होतोय, कारण बऱ्याच कार्यक्रमांना गेले, परंतु आज जो मोठ्यातला मोठा सगळ्यात कार्यक्रम आज जो दिसतोय तो प्रकाशजी लोंढे यांनी आयोजित केला, तो कार्यक्रम आज आपल्या समोर सुरू आहे.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव हा आपल्या स्वारबाबा नगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या जयंती उत्सवाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला माहीत आहे, हा जयंती उत्सव हा इफ्तार पार्टी रमजान ईदच्या महोत्सवापासून सुरू झाला. त्यानंतर आदरणीय माझ्या दीर भूषणभाऊ लोंढे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर आजचा हा चौदा एप्रिल, त्यानंतर रक्तदान शिबिर, त्यानंतर बावीस एप्रिलला युगचा वाढदिवस आहे. अशा पद्धतीने हा जयंती उत्सव हा आपण महिनाभर साजरा करत आहोत. तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, सगळ्या मान्यवरांचं मी इथं स्वागत करते. धन्यवाद. जय भीम.
मी नगरसेवक ठाक झाले असे, पण माझ्या समोरच्या नागरिकांचं आणि माझ्या मुलाचं मला मोल मोलाचं योगदान आहे, त्यामुळे त्याचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय.
हा सर्व.
सीमाताई हिरे या प्रभागाचे सगळ्यांचे प्रेरणास्थान आणि सगळ्यांचं काळजी घेणारे, सगळ्यांचं नाव घेणारे, म्हणजे कुणालाही विसर न पडणारे असे माझे पिताश्री आणि ज्यांच्या पुण्याईने आज हा कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत जल्लोषात साजरा होतो. मागच्याही वर्षी बारा वाजले होते आणि ह्या वर्षी तर मला वाटतं एक वाजेल, कारण.
आज आपल्या सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देत असताना दरवर्षी या ठिकाणी आपण लोंढे साहेबांबरोबर बॉस बरोबर ही जयंती अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने साजरी करत असतो. वेगवेगळ्या कलाकारांचे मांदियाळी या ठिकाणी येत असते आणि त्याचा आनंद आस्वाद आपण या ठिकाणी घेत असतो. मी या सगळ्या कलाकारांच्या मध्ये आपल्या सगळ्यांचा वेळ न घेता आपल्या सगळ्यांना जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम लोंढे परिवाराचं आमच्यावर कायम राहावं अशी शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
जयंती, या महापुरुषाची जयंती, ज्या महामानवानं आज मला लोंढे साहेबांच्या या शेजारी उभं राहून हा माईकवर बोलण्याचा अधिकार दिला, त्या बाबासाहेबांची आज जयंती आहे. ही जयंती नव्हे तर तुमच्या आमच्या स्वाभिमानाचा आज दिवस या ठिकाणी आपण सोन्याचा दिवस साजरा करतोय. एकदा सगळ्यांनी माझ्या पाठीमागे जोरदार एक घोषणा द्यायची आहे. मी काय आज भाषण करणार नाही, बस तुम्ही असल्यावर आम्हाला भाषणाची गरज नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आपण भीमरायाची लेकरं आहे, आवाज किती जोरात आला पाहिजे एवढे तुम्ही समोर पाठीमागे बसले. एकदा हात वर करा सगळ्यांनी, ज्याला ज्याला हात दिले त्यांनी सगळ्यांनी हात वर करा आणि जोरात द्या. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बोलो बोलो ज्योतिबा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.